विरोधकांसह सर्वसामान्य लोकांकडून टीका झाल्यानंतर राज्य सरकार आपल्या अंतर्गत सुरक्षा मसुद्यावर एक पाऊल मागे गेलंय. मिळालेल्या माहितीनुसार राज्य सरकार सर्वप्रथम हा मसुदा सर्वपक्षीय समितीच्या समोर मांडणार आहे आणि त्यानंतरच अंतिम मंजुरीसाठी हा प्रस्ताव कॅबिनेट समोर येईल. राज्य सरकारने केलेल्या नवीन मसुद्यानुसार शंभरपेक्षा अधिक लोकांना कोणत्याही ठिकाणी जमायचं असेल तर पोलिसांची परवानगी घेणं आवश्यक होतं. मात्र काँग्रेससह प्रत्येक विरोधी पक्षांनी या मसुद्यावर टीका केली. या मसुद्याचं कायद्यात रूपांतर झाल्यास पोलिसांच्या हाती अमर्याद सत्ता येईल असा विरोधकांचा आरोप होता. त्यामुळे मसुद्याला वाढता विरोध पाहता अखेर राज्य सरकारनं एक पाऊल मागे यायचं ठरवलंय. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारनं एक पाऊल उचललंय आणि कांद्याला प्रति किलो एक रुपया अनुदान देण्याचा प्रस्ताव तयार केलाय. याचा फायदा तीन लाख शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यासाठी सरकारवर अतिरिक्त साठ कोटी रुपयांचा बोजा पडणार आहे. यातले पन्नास टक्के भाग भार जो आहे तो केंद्र सरकार आणि पन्नास टक्के भार हा राज्य सरकार उचलणार आहे. गेल्या काही दिवसात कांद्याचे भाव गडगडले. नाशिकमध्ये तर कांद्याला केवळ पाच पैसे किलोचा भाव मिळाला. त्यामुळे आता सरकारनं कांद्याला प्रति क्विंटल शंभर रुपये अनुदान देण्याचा प्रस्ताव तयार केला. गेल्या काही वर्षांपासून राज्याची उपराजधानी असलेलं नागपूर शहर हे वाढत्या गुन्हेगारीच्या बातम्यांसाठी नेहमीच चर्चेत राहिलं. अनेक वेळा नागपूरमध्ये पोलीस यंत्रणा आहे की नाही असाही सवाल विचारला गेला. मात्र या सगळ्या प्रश्नावर काल शहराचे माजी पोलीस आयुक्त एस पी यादव यांनी आपलं मन मोकळं केलं. पोलिसांनी लोकांच्या तक्रारी घेतल्या नाही तर लोक आपल्या समस्या सोडवण्यासाठी दलालांसारख्या लोकांकडे जातात आणि मग पुढे हीच दलाल मंडळी गुंड बनून आपल्या टोळ्या उभा करतात. नागपूर शहरात बिघडलेल्या कायदा सुव्यवस्थेचं नेमकं हेच कारण असल्याचं यादव यांनी स्पष्ट केलं. यंदाच्या गणेशोत्सवापासून कोल्हापूर डॉल्बीमुक्त व्हावं यासाठी पोलिसांनी कडक पावलं उचलली आहेत. गणेशोत्सवाच्या मिरवणुकीत डॉल्बीच्या वापराला शहरात बंदी घालण्यात आली आहे. त्याचबरोबर डॉल्बीच्या दणदणाटामुळे जर एखादी इमारत कोसळून कोणाचा मृत्यू झाला तर अशा मंडळांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. कोल्हापूरचे पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांनी ही माहिती दिली आहे. सात वर्षांपूर्वी दोन हजार नऊ मध्ये डॉल्बीच्या दणदणाटाने कोल्हापुरात इमारत कोसळून एका व्यक्तीचा जीव गेला होता. अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी ही तरतूद करण्यात आली आहे.
त्यांचं समुपदेशन करून त्यांना विश्वासात घेऊन पारंपरिक वाद्य वाजवावीत, वेळेत विहित वेळेत वाद्य बंद करावीत, अशा पद्धतीच्या सूचना मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे.
नागपुरात पंचेचाळीस वर्षांपासून वास्तव्यास असलेल्या बावन्न वस्त्यांमधील झोपडपट्टीधारकांना मालकी हक्काचे पट्टे देण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय. या निर्णयाचा लाभ शहरातील पाच लाख झोपडपट्टीधारकांना मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चार दिवसांपूर्वी यासंबंधीची घोषणा केली होती. याबद्दलचा प्रस्ताव नागपूर सुधार प्रन्यासनं एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंधरा रोजी सरकारकडे पाठवला होता आणि या प्रस्तावाला सरकारनं मंजुरी दिली आहे. या झोपडपट्टी धारकांना मालकी हक्काचे पट्टे मिळावेत यासाठी गेल्या सात वर्षांपासून आमदार कृष्णा खोपडे सातत्यानं पाठपुरावा करत होते. या निर्णयामुळे नागपुरात भाजपच्या मतदारांच्या संख्येत मोठी वाढ होणार यात शंका नाही. नगर जिल्ह्यातील कोपर्डीच्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार करणाऱ्या आरोपींना फाशीची शिक्षा द्या अशी मागणी करत मराठा समाजानं काल उस्मानाबादेत विराट मोर्चा काढला. तरुण मुली, महिला, उद्योजक, वकील, डॉक्टर, शेतकरी आणि समाजातील सर्व घटकांनी या मोर्चात सहभाग नोंदवला. यावेळी अॅट्रॉसिटीचा गैरवापर होत असल्यानं कायद्याचा फेरविचार करा अशी मागणीही आंदोलकांनी केली. जिजाऊ चौकापासून सुरू झालेल्या या मोर्चाला कुठलंही राजकीय नेतृत्व नव्हतं. आंदोलकांनी जिल्हाधिकाऱ्यांना आपल्या मागण्यांचं निवेदन देऊन शांततापूर्ण पद्धतीनं हे आंदोलन केलं. सरकारनं दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी राष्ट्रीय कृषी विम्याची योजना सुरू केली खरी, मात्र योजनेचे फायदे पदरात पाडून घेण्यासाठी अनेकांनी बनावट दस्तऐवज दाखवल्याचं उघड झालंय. त्यामुळे राज्यातील पाच लाख सात हजार सहाशे छप्पन्न शेतकऱ्यांची एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी एकोणचाळीस लाख रुपयांची विमा रक्कम रोखण्यात आली आहे. यामध्ये बीड जिल्ह्यातील सर्वाधिक साडेचार लाख शेतकऱ्यांचा समावेश आहे. त्या खालोखाल तेवीस हजार एकशे आठ शेतकऱ्यांचा समावेश असलेल्या उस्मानाबादचा नंबर आहे. अनेकांनी शेतजमीन नसतानाही विम्याचे पैसे भरले, तर काही महाभागांनी असलेल्या क्षेत्रापेक्षा जास्त क्षेत्र दाखवलंय, तर काही ठगांनी एकाच क्षेत्राची नोंदणी अनेक बँकांमध्ये केली आहे. त्यामुळे आता गावनिहाय तपासणी सुरू झाली आहे. हनुमान जन्मस्थळापासून ते ब्रह्मगिरीच्या डोंगर रांगेपर्यंत रोपवेनं प्रवास करून त्र्यंबकेश्वरचं निसर्ग वैभव पाहता येणार आहे. धार्मिक क्षेत्रातील पर्यटनाला चालना देण्यासाठी केंद्र सरकारच्या प्रसाद योजनेच्या अंतर्गत त्र्यंबकेश्वरचा देखील समावेश आहे. त्यामुळे रोपवेसह धबधबे, वायफाय, हेलिपॅडच्या सोयी करण्याचाही प्रस्ताव ठेवण्यात आलाय. या प्रसाद योजनेसाठी देशातील सोमनाथ, हजरतबल आणि उज्जैन, अयोध्या, बेलपूर आदी धार्मिक क्षेत्रांसह त्र्यंबकेश्वरचीही निवड करण्यात आली आहे. केंद्रीय पर्यटन आणि सांस्कृतिक मंत्री महेश शर्मा यांच्याबरोबर झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर भरधाव वेगानं धावणारी वाहनं बुधवारी अचानक मंदावली आणि याला कारण अपघात किंवा बंद पडलेली वाहनं नाही तर चरण्यासाठी सोडलेल्या म्हशी आहेत. उर्से टोलनाक्याजवळ अचानक काही म्हशी एक्सप्रेसवेवर उतरल्या.
त्यामुळे एक्सप्रेस वेवरची वाहनं कासव गतीनं धावू लागली. महामार्गाच्या शेजारीच रणजित वर्मानं म्हशी चरायला सोडल्या होत्या, पण म्हशी एक्सप्रेस वेवर गेल्या तरी रणजितचं लक्ष नव्हतं. म्हशी थेट एक्सप्रेस वेवर घुसल्यानं वाहन चालक आणि पोलिसांची तारांबळ उडाली. तर बेफिकिरीमुळे रणजित वर्मावर तळेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर इनोव्हा गाडी डिव्हायडरवर आदळून अपघात झाला. या अपघातात कारमधील सहा तरुण जखमी झालेत, ज्यापैकी तरुणी गंभीर जखमी झाली आहे. तिला कळंबोलीतल्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. संध्याकाळी पाचच्या सुमारास कळंबोलीजवळ हा अपघात घडला. भाईंदरमध्ये राहणारे हे सहा तरुण तरुणी लोणावळ्यामध्ये पिकनिकसाठी गेले होते. लोणावळ्याहून परत येत असताना एक्सप्रेस हायवेवर ही गाडी डिव्हायडरवर जोरदार धडकली. गाडी वेगात असल्यानं वाहन चालक गाडीवरचा ताबा त्याचा सुटला आणि हा अपघात घडला. नाशिक तालुक्यातील विद्यार्थिनींनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाच्या समोर ठिय्या आंदोलन केलं. राज्य महामार्ग सदतीस वरील गोदावरीचा पूल अधिकाऱ्यांच्या सूचनेवरून वाहतुकीसाठी बंद करण्यात आला. अनेक गावांना हा पूल जोडत असल्यानं वाहतुकीसाठी गावकऱ्यांचे हाल होत आहेत. बस सेवाही बंद केल्यामुळे विद्यार्थ्यांचंही शाळेत जाण्यास अडचण होत होती. अवजड वाहनं पुलावरून जाऊ शकतात तर बस का नाही असा सवाल करत हे आंदोलन करण्यात आलं. आंदोलनात दोनशे विद्यार्थी सहभागी झाले. खेळण्यासाठी मैदान नसल्यानं पनवेलमधल्या नववीच्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थिनीनं थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र लिहिलंय आणि विशेष म्हणजे मोदींनीही या पत्राची दखल घेत थेट सिडकोला मैदानाबद्दल आदेश दिले. साक्षी तिवारी असं मोदींना पत्र लिहिणाऱ्या विद्यार्थिनीचं नाव असून ती कळंबोलीतल्या न्यू मुंबई इंग्लिश स्कूलमध्ये शिकतीये. पण खेळण्यासाठी मैदान नसल्यानं आम्ही खूप नाराज असल्याचं साक्षीनं पत्रात लिहिलंय. त्यानंतर मोदींनी पत्राची दखल घेत मैदान उपलब्ध करून देण्याचे आदेश सिडकोला दिले. पंतप्रधानांनी साक्षीच्या पत्राची दखल घेतल्यानं विद्यार्थी आणि शिक्षकांमध्ये आनंदाचं वातावरण.